नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात सिद्धेश्वर वार्ता न्यूज. सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत.
लाडकी बहीण सकाळी आठ ते नऊ वाजता घरून निघाली होती आणि तिला ती रात्री आपले बारा बारा वाजले तरी सुद्धा भावाला भेटू शकली नाही. या सरकारने फक्त लाडक्या बहिणीचा उपयोग हा फक्त इलेक्शनच्या मतासाठी केला होता. ठाणे जिल्ह्याचे जे पालकमंत्री असतील त्यांचं कोणत्या प्रकारे इथे लक्ष नाही, नियोजन नाही.
नियोजन नियोजन
कारण या मंत्री महोदयांचे हा रस्ता जे कॉन्क्रिटिंगचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत हे या सरकारमधल्या त्यांचे सगळे सोयरे आहेत. बाहेरून येणारे जे ठेकेदार आहेत या ठाणे जिल्ह्याच्या मुले हे कोट्यधीशीचे मालक बनले आहेत. हे कधी समाधान आमच्या स्थानिक लोकांना?
बर बर दर्शक मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण अंबरनाथ तालुक्यातील नारायण या ठिकाणी आहोत. या ठिकाणी नारायणगावचे सुपुत्र जे अनिल चिकनकर आहेत, ते समाजसेवक आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी या पक्षामध्ये पदाधिकारी आहेत. त्यांची आपण हितगुज करणार आहोत, बातचीत करणार आहोत की हे काही कालचं जे लाडकी बहीण आली होती रक्षाबंधन करण्यासाठी, आपल्या लाडक्या भावाला राखी बांधण्यात आली होती, परंतु टोटलतः एकूण ठाणे जिल्ह्यातले पूर्ण रस्ते पूर्णतः वाहतूक ठप्प झाली होती आणि रात्री सकाळी निघालेली बहीण संध्याकाळी भावाच्या घरी पोहोचली किंवा वापस सुद्धा गेलेली आहे. परंतु हे खरंच का राजकीय किंवा प्रशासनाचं हे अपयश म्हणावं लागेल का? याच माध्यमातून आपण अनिल चिकनकर आपल्या समोर आहेत, त्यांची चर्चा करणार आहोत. अनिल चिकनकर साहेब, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कसं बघताय, काल जी रक्षाबंधन होती, रक्षाबंधनासाठी प्रत्येक बहीण आपल्या भावाच्या घरी येणार होती, आली होती, परंतु वाहतुकीचा खोळंबा झाला, वाहतूक ठप्प होती. त्या अनुषंगाने बहीण काही लाडक्या भावाला राखी बांधण्यासाठी पोहोचलीच नाही किंवा पोहोचली तर अवेळेत वेळेत पोहोचली. त्यावरती प्रशासनाचं दुर्लक्ष होतं का, काय सांगाल यावरती?
सर, ठाणे जिल्ह्यामध्ये जर कालचा विचार केला तर कालच्या विचारामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये खूप अशी भयानक परिस्थिती निर्माण झाली होती. कारण सिलपट्यावरून येणाऱ्या गाड्या सुद्धा पूर्ण जाम होत्या आणि तलोजा एम I D C ते कल्याणला जो जोडणारा जो मधला रस्ता आहे तो सुद्धा पूर्ण जाम होता. कारण ठाणे जिल्हा पूर्ण हा ट्रॅफिकने पूर्ण काल पॅक झाला होता. कारण या प्रशासनाचं ठाणे जिल्ह्याचे जे पालकमंत्री असतील त्यांचं कोणत्या प्रकारे इथे लक्ष नाही, नियोजन नाही.
नियोजन नियोजन
यांना लाडकी बहीण सकाळी आठ ते नऊ वाजता घरून निघाली होती आणि तिला ती रात्री आपले बारा बारा वाजले तरी सुद्धा भावाला भेटू शकली नाही. या सरकारने फक्त लाडक्या बहिणीचा उपयोग हा फक्त इलेक्शनच्या मतासाठी केला होता.
मतासाठी
लाडकी बहीण नंतर भावाला भेटू दिली नाही. अशा सरकारने हे सरकार हे रक्षाबंधनच्या सणाने सणा सणाच्या वेळी हे फेल झालेले सरकार आहे.
एकीकडे बोलताय आपण हे प्रशासन फेल झालेलं आहे, तर दुसरीकडे आपल्याच अंबरनाथ तालुक्यामध्ये अनेक असे रस्ते आहेत, ते रस्ते पूर्णतः सिमेंट कॉन्क्रीट करून करून सुद्धा चिरा पडलेले आहेत आणि जे काही सुशिक्षित बेरोजगार अभियंता आहेत सुबे अ यांच्या हाताला काम मिळत नाही आणि काम मिळ मिळालं तर त्यांचं बिल निघत नाही. सर, यामध्ये काही सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये काही मोठा भ्रष्टाचार किंवा वेगळा विनियोग निर्माण होतो का, कसं बघता याकडे?
साहेब, रस्ता का जे रस्त्याचे खूप मोठ्या प्रमाणात कोंडी झाली, ते कोंडी होण्याचं जे कारण तुम्ही सांगता आता का ज्या रस्त्याला या भेगा पडतात, रस्ता खूप हा निकृष्ट दर्जाचा होत आहे, तर याला कारण म्हणजे प्रशासन आणि इथले स्थानिक मंत्री असतील या महाराष्ट्राचे जे जे मंत्री महोदय असतील, कारण या मंत्री महोदयांचे हा रस्ता जे कॉन्क्रिटिंगचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत हे या सरकारमधल्या त्यांचे सगळे सोयरे आहेत. त्याच्यामुळं या ठेकेदारांना कोणत्या प्रकारे रस्ता कॉन्क्रिटिंगचा अनुभव नसल्यामुळे रस्ता हा निकृष्ट दर्जाचा होत आहे आणि या जी वाहतूक कोंडी होत आहे त्या वाहतूक कोंडीचं एकमेव कारण म्हणजे या नवीन ठेकेदारांना कोणत्या प्रकारे अनुभव नसल्यामुळे रस्त्याचं काम कसं करायचं, कोणत्या प्रकारे नियोजन करायचं हे माहीत नसल्यामुळे ही ठाणे जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काल ही कोंडी झाली होती आणि बहीण भावाला भेटू शकली नाही. त्याला जिम्मेदार हा हे हे सरकार आहे.
सन्माननीय अनिलजी चिकणकर साहेब, आता येणारी आगामी निवडणुका म्हणजे महानगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती गट असेल, गण असेल, या निवडणुकीची पूर्वतयारी आपल्या विभागा माध्यमात विभागाच्या माध्यमातून कशी तयारी आहे, कसं बघता याकडे?
साहेब, शिवसेनेचा जर विचार केला तर शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय हिंदू बाळासाहेब ठाकरे, धरमवीर आनंदजी साहेब या शिवसेनेचे, शिवसेना कधी ही निवडणुकीची तयारी करत नाही, कधी सदैव तयारी तयारीत असतो. कारण ती शिवसेना ही ऐंशी टक्के शिवसेनेकडे ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के फक्त राजकारण असते. हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे शिकवण आहे. येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये शंभर टक्के उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडी इथं पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, ग्रामपंचायत असो, निश्चितच ही उद्धव उद्धव सेना जी आहे, महाविकास आघाडी जी सेना आहे ती शंभर टक्के भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. कारण उद्धव उद्धव साहेब हे जनतेच्या मनातले मुख्यमंत्री आहेत, हे जनतेला माहित आहे. कारण येत्या लोकसभेमध्ये हा एक महाराष्ट्रामध्ये नंबर वन पक्ष, नंबर वन ठरलेला ही महाविकास आघाडी आहे.
आघाडीचा त्या निश्चिततेमध्ये, त्या लाईन मध्ये पक्ष बळकटी येईल का, कसं बघताय?
सध्या तुम्ही पाहत आहात हे सरकार नेहमी, हे महायुती सरकार हे नेहमी अपयश ठरत आलेले आहे. कारण ज्या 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 ठिकाणी पाहतो आपण त्या त्या ठिकाणी अपयश यांना अपयश येत असतो. कारण या सरकारचं नियोजन असल्यामुळं महाविकास आघाडी ही शंभर टक्के सत्तेवर येणार आणि महायुती या या महायुतीचं नियोजन असल्यामुळं जनता खूप इथे त्रस्त या यांच्या नियोजनाला त्रस्त आहे. का तुम्ही कालच बघितलं आहे, कारण पूर्ण ठाणे जिल्हा हा पूर्ण ट्रॅफिकच्या समस्येने खूप त्रास झाला आहे. महागाई असो, शिक्षण असो, आरोग्य असो, कोणत्याही सुविधा इथे पुरवल्या जात नाही. ठाणे जिल्ह्यामध्ये विचार केला तर ठाणे जिल्ह्यामध्ये असा एकही दवाखाना जिथे C T scan, M R I हा मोफत नाही. कारण या सरकारचं ठाणे जिल्ह्यामध्ये फक्त उत्पन्न शोषण करण्याचा इथे चालू आहे.
लक्ष आहे.
आणि इथे विकासाच्या बाबतीत, इथे आरोग्याचा विषय असेल तर इथे कोणत्या प्रकारे इथे लक्ष नाही. फक्त इथे पैसा कसा या सरकारच्या तिजोरीमध्ये कसा येईल हेच फक्त हा सरकारचा विचार करत आहे.
पीडब्ल्यू डी विभागामध्ये शाखा अभियंता, सेवानिवृत्त शाखा अभियंता आहेत, ते स्वतः जे काय काम आहेत ते कामं घेतात, परंतु स्थानिकांना प्राधान्य कधी भेटणार आहे आणि आपल्या पक्षाच्या माध्यमातून पुढचं काय ध्येय धोरण असेल यासाठी काय सांगा?
ज्या पीडब्ल्यू डी विभागामध्ये जे रिटायरमेंटचे अभियंता आहेत हे स्वतः यांच्या नावावर कॉन्ट्रॅक्ट घेत असतात आणि हे स्वतःच हे कॉन्ट्रॅक्ट घेऊन इतरांना कॉन्ट्रॅक्ट देत असतात. त्यामुळे या सरकारचं इथल्या जे ठाणे जिल्ह्यामधले जे अंबरनाथ तालुक्यामध्ये जे काही राजकीय आमचे सर्व पक्षी असतील, ज्या सत्ताधारीमध्ये जे सामील असणारे जे कार्यकर्ते असतील, हे फक्त व्हाईट शर्ट आणि काली पॅन्ट आणि डोळ्याला काळा चष्मा हेच फक्त घालून राहिलेले आहेत. कारण इथून येणारे, बाहेरून येणारे जे ठेकेदार आहेत या ठाणे जिल्ह्याच्या मुले हे कोट्याधीशाचे मालक बनलेत. हे कधी समाधान आमच्या स्थानिक लोकांना, आमचे स्थानिक लोक फक्त सूट बूट घालून याच्यामध्ये राहिले फक्त.
बर बर
आणि या आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये जे काही अंबरनाथ तालुक्यामध्ये असो भरपूर असे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ते या कोणत्या काम करण्याच्या क्षमतेचे आहेत, ते काम करू शकतात. परंतु कोणत्या प्रकारे स्थानिक लोकांना, स्थानिक कार्यकर्त्याला या, या सरकारमधले जे मंत्री असो हे मोठे होऊन देत नाही, कोणत्या प्रकारे हे यांच्या हाताला कामं देत नाही.
मग यावर यावरती आपण स्थानिक जे काही पदाधिकारी असतील, विविध पक्षामधील किंवा सुभेदार असतील, त्यांना आपण काय आवाहन करणार आहात?
साहेब, आम्ही त्यांना वारंवार सांग सांगत आलेलो आहोत की तुम्ही या सरकारमध्ये तुम्ही सामील आहात तर तुम्ही आपल्या पक्षश्रेष्ठींकडे तुम्ही आपले विषय मांडा, विषय मांडा, ज्या आपल्या समस्या आहेत. आपल्या हाताला रोजगार नाही, मेन पहिला मुद्दा म्हणजे साहेब हाताला रोजगार आला तरच पक्ष वाढेल. या समस्या तुम्ही तुमच्या ज्या वरिष्ठ आहेत वरिष्ठांकडे कळवा, नाहीतर वरिष्ठ फक्त इलेक्शन आला तर आपल्या पक्षाची बांधणी करायची आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. त्यासाठी आमच्या अंबरनाथ तालुक्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये फक्त या कार्यकर्त्यांचा फक्त उपयोग केला जात आहे, कोणत्या प्रकारे हाताला काम दिला जात नाही.
हे होते अनिलजी चिकणकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून ते कार्यरत आहेत आणि त्यांनी आता सांगितलं की काल जी अं, रक्षाबंधन होतं, रक्षाबंधनमध्ये बहिणीला योग्य वेळात घरी भावाच्या घरी जाता आलं नाही आणि हा हेच सरकारचं अपयश आहे, कारण वाहतूक ठप्प झाली होती आणि सन्माननीय जे काही मंत्री महोदय आहेत ते हेलिकॉप्टरने प्रवास करतात, परंतु साध्या सर्वसामान्य लोकांना दुचाकी, तीन चाकी किंवा चार चाकी गाडीमध्ये प्रवास करून वाहतुकीचा खोळंबा हा आपण स्वतः काल बघितलेला आहे. त्याच अनुषंगाने महाविकास आघाडीची जी जी अ, पुढची तजवीज आहे, जे पुढचं नियोजन आहे ते अ, स्थानिक महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल किंवा गटागणाच्या निवडणुका असतील, त्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून ते अ, शिव- भगवा फडकतील असं वक्तव्य सन्माननीय अनिल चिकणकर यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूज बोलताना व्यक्त केलेलं आहे. दर्शक बांधवांनो, आपल्या या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.